तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग आहे तो म्हणजे धरणगावचा, म्हणजे डी जे गोलू, डी जे गोलू म्हणजे जिओ आहे आपले गोलदादा आहे त्यांच्या इथं आज अं, श्री स्वामी बँड चोगाव त्या गाडीचं काम होतंय. आणि आता मी अं, थांबलो होतो जस्ट रस्त्यावरती. तर आमच्या इथला कळवण तालुक्यामधला अं, सगळ्यात मोठा धरण चणकापूर डॅम, तर अं, त्याचं पाणी सोडलेलं आहे. पाणी वगैरे बघू शकता, खूप सुंदर असं पाणी वगैरे दिसतंय. वातावरण बी एकदम मस्त आहे. तर अ, आपण आता इथून अ, चाललोय धरणगावसाठी. तर अ, आपल्याला त्या गाडीच्या आज डिझाईन आणि साऊंड सिस्टीमचं काम आज अ, त्या गाडीचं साऊंड सिस्टीमचं काम होतंय आपल्या जिओच्या इथं. तर अ, रामराज्य बँडचा तुम्ही ब्लॉग पाहिलाच असेल. तर मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला रामराज्य बँडचा ब्लॉग आवडला असेल. आणि इथून आपण आता धरणगावसाठी निघालोय आणि आपली टू व्हीलरवर आपण इथून चाललोय आज. तर मागच्या वेळेस मी बसने प्रवास केला होता आणि आजचा प्रवास आपला मोटरसायकलवर राहणार आहे. तर अ, चला तर टाइम वेस्ट न करता आपण धरणगाव जाऊ. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि हो, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर बघू शकता धरण खूप नॅचरल वाटतंय. आपले क्वीन आणि आपण. तर आपण आता चणकापूर डॅम जवळ आहे आणि आपल्याला जाणे जायचंय ते म्हणजे धरणगाव. धरणगाव येथे आपल्याला जायचंय. तर अं, धरणगावला तरी बँड चोगाव. कपड्याची हालत बघू शकता, अं, पावसाळा असल्यामुळं कपड्यांवर अं, डाग वगैरे पडले. आणि अं, चला तर टाइम वेस्ट न करता आपण आता धरणगाव जाऊ. तर अं, गाडीवरच आजचा प्रवास राहील आपला. तर अं, गाडीमध्ये आपण प्रवास वगैरे करू, पहिले घरी जाऊ, घरून फ्रेश वगैरे होऊ आणि डायरेक्ट धरणगाव जाऊ. तर ब्लॉग बघत राहा. आणि हा आहे चणकापूर डॅम. तर धरण वगैरे खूप सुंदर दिसतंय. तर अं, श्री स्वामी बँड, जसं तुम्हाला बोललो होतो का आपण श्री स्वामी बँड चोगावची गाडी बघण्यासाठी चाललोय. दादांनी मला खूप फोन केलेले, पण टाइम ऍडजस्ट नव्हता, मग डायरेक्ट धरणगावलाच द्यावं लागलं. तर अं, तसं तुम्हाला बोललो होतो का आपण श्री स्वामी बँड चोगाव या गाडीकडे चाललेलो आहे. तुम्ही न्यू रामराज्य बँड पाहिलं असेल, ती पुढं गाडी उभी आहे. आणि अं, श्री स्वामी बँड नवीन तुमच्यासाठी अं, दादा अपडेट घेऊन आलेले आहेत. तर अं, गाडी वगैरे बघू शकता, एकदम जबरदस्त आहे.
श्री स्वामी बँड गाडीचा लुक वगैरे एकदम जबरदस्त आहे. श्री स्वामी बँड चोगाव, श्री स्वामी बँड चोगाव एकदम जबरदस्त झालंय काम. तर मी तसं तुम्हाला बोललो होतो का आपण चाललोय धरणगावला श्री स्वामी बँड चोगाव यांच्या गाडीचं म्हणजे डिझाईन ली लीक करण्यासाठी. जसं आपण बसवंत बँडचं पण केलं होतं आणि न्यू रामराजा बँडचं पण तुम्ही पाहिलं असेल. तर आपल्यासोबत दादा आहे, दादा पहिले त्यांचं नाव सांगतील. दादा आपलं नाव?
नंदू कोळी.
तुमचं?
समाधान कोळी.
दोघंच पार्टनर आहेत ना?
हो, पाच.
तर अं, दोघंच पार्टनर आहे आणि आमची सगळ्यात पहिले भेट अं, गलंगीकडे झाली होती.
हो, गलंगी.
गलंगी गलंगीला दीपक दादाच्या घरी कानबाईचा प्रोग्राम होता तेव्हा भेट झाली होती. तर आपण दादांना विचारू का गाडीला बेस किती? दादा बेस किती?
सोळा बेस सोळाशे आहे.
सोळाशे आर पी.
हो.
तर अं, गाडीची ओपनिंग कधी आणि ओपनिंग कुठं ठेवणार आहे?
सव्वीस तारखेला आहे. चौगावला.
चौगाव.
हो, गडावर तिथे झाली का?
गडावर कधी येशील? लवकरच ना?
हो, लवकर.
तर अं, तुम्हाला जिओ ची साऊंड क्वालिटी कशी वाटते?
एक नंबर क्वालिटी आहे.
एक नंबर ना?
एक नंबर.
तुम्हाला सगळं म्हणजे अं, आपले गोलदादाच करता ना?
हो, गोलूदादा त्यांच्याकडे.
गोलदादा त्यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
टोटल आपलं गोलूदादा दिले साऊंड सिस्टम.
त्यांचं काम एक नंबर आहे.
एक नंबर ना?
हो,
आणि अं, माणसांना खाया प्यायला देताना इथं जर तुम्ही आले समजा पाहुणे तर देता ना जेवण त्यांच्याच घरी ना?
काही टेन्शन नाही एकदम. हां, काही टेन्शन नाही. त्यांच्याच घरी जेवतोय दोन तीन दिवसापासून.
त्यांच्या जिथे राहतोय त्यांच्या जिथे खातोय.
तर अं, गोलदादा तुम्हाला या गाडीच्या बद्दल काय सांगणार?
खानदेश पट्ट्यातली अशी चोपडा तालुक्यामधली एक गाडी आहे.
हा ना?
ती चौगाव म्हणून गाव आहे. गाडी नवीनच आहे, पण माणसं जुने बँड क्षेत्रामध्ये काम कधीपासून करताय आणि गाडी शंभर टक्के नाव करेल, गाडी वाजणार आहे.
बँड हा
गाडीत मटेरियल एकदम टॉप क्लास वापरलं गेलेलं आहे आणि लवकरच गाडीची ओपनिंग आहे. सव्वीस तारखेला गाडीची ओपनिंगचं प्लॅनिंग सुरू आहे आणि गाडी नाव करणार आहे शंभर टक्के आणि त्यांनाही तुम्ही सपोर्ट करा.
हा. तर अं, तसं तर ते तिघांना बोलता बोलायला जरा प्रॉब्लेम आहे, म्हणजे कसं पहिल्यांदाच बोलता ना, तर ब्लॉगमध्ये जास्त बोलायची सवय नाही त्यांना. तर अं, त्यांना मी म्हटलं का सवय पाडून घ्या, कारण मी येत राहिलो तर त्यांना माहिती आहे ब्लॉगमध्ये बोलावं लागतं. तर अं, गाडी वगैरे एकदम जबरदस्त झाली. तर तुम्हाला गाडी कशी वाटली नक्की सांगा आणि बँडचा नंबर आणि जिओचा नंबर, तर अं, म्हणजे गोलदादांचाही नंबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि स्पेशल तुम्हाला रील्समध्ये बघायला भेटणार आहे. तर गाडी कशी वाटली नक्की सांगा आणि.